भारतभूचा पुत्र खरा रे, भारतभूचा पुत्र खरा रे, जगा सदाविल्या वाटा. धम्म देऊनी उपकार केला, विषमतेला फाटा. होणार नाही पुन्हा क्रांती सूर्य मोठा, होणार नाही पुन्हा क्रांती सूर्य मोठा. किती आले गेले वीर जाहला स्वार्थीच विचार, किती आले गेले वीर जाहला स्वार्थीच विचार. फक्त नजर माझ्या भीमाची देशाला उद्धरण्याची, फक्त नजर माझ्या भीमाची देशाला उद्धरण्याची. समानतेचा शंख फुंकिला, समानतेचा शंख फुंकिला, मनुस्मृतीवर सोटा. होणार नाही पुन्हा क्रांती सूर्य मोठा, होणार नाही पुन्हा क्रांती सूर्य मोठा. काय जन्मने अन जगणे माझी या हाती होते, काय जन्मने अन जगणे माझी या हाती होते, पण मरण माझी या हाती हे महामानव वदले, पण मरण माझी या हाती हे महामानव वदले. म्हणून गौतमा शरण गेले, म्हणून गौतमा शरण गेले, जगा दावून अंगठा. होणार नाही पुन्हा क्रांती सूर्य मोठा, होणार नाही पुन्हा क्रांती सूर्य मोठा. काळा राम तळ्याचे पाणी जणू पाप असे नशिबी, काळा राम तळ्याचे पाणी जणू पाप असे नशिबी. माझ्या भीमाची मोठी छाती योग्य न्यायनीतीची, माझ्या भीमाची मोठी छाती योग्य न्यायनीतीची. ज्ञान संघटन लढण्याचा, ज्ञान संघटन लढण्याचा आदर्शवादी धाटा. होणार नाही पुन्हा क्रांती सूर्य मोठा, होणार नाही पुन्हा क्रांती सूर्य मोठा. आज गरज गौतमाची गुढविद्या विपश्यनेची, आज गरज गौतमाची गुढविद्या विपश्यनेची. बुद्ध धम्म हा काय असे महती जाणण्याची, बुद्ध धम्म हा काय असे महती जाणण्याची. भवतु सब मंगलम मन रे, भवतु सब मंगलम मन रे, नको आदर्श तो खोटा. होणार नाही पुन्हा क्रांती सूर्य मोठा, होणार नाही पुन्हा क्रांती सूर्य मोठा, होणार नाही पुन्हा क्रांती सूर्य मोठा, होणार नाही पुन्हा क्रांती सूर्य मोठा. धन्यवाद.